नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी जेवणाच्या संपूर्ण थालीची एकच पौष्टिक वडी बनवली आहे. या वडीमध्ये मी आपण परिपूर्ण जेवणाच्या थालीमध्ये ज्या ज्या गोष्टी, जे पदार्थ घेतो त्या सगळ्याचा वापर करून ही पौष्टिक वडी बनवली आहे. ही वडी चवीला पण तितकीच छान लागते. अशा प्रकारची वडी तुम्ही सुद्धा एकदा जरूर बनवून बघा. आपल्या रोजच्या जेवणाच्या थालीमध्ये काय असतं तर चपाती, भाकरी किंवा भात असतो. त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलंय. त्यानंतर डाळ असते, तर डाळीऐवजी मी डाळीचं पीठ घेतलंय म्हणजे बेसन घेतलंय. भाजीमध्ये मी फ्रेश मटारचे दाणे घेतले. मटारचे दाणे असे मिक्सरला फिरवून बारीक करायचे किंवा चॉपरने बारीक क्रश करून घ्यायचे. त्यानंतर एखादी पालेभाजी पण आपण जेवणाच्या थालीमध्ये घेतो. त्यासाठी इथे मी मेथी बारीक चिरून घेतली आहे. मेथीऐवजी तुम्ही पालक पण घेऊ शकता. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. त्यानंतर ताटामध्ये आपण कोशिंबीर पण घेतो. कोशिंबीरमध्ये मी गाजर किसून घेतलाय, सोबतच तुम्ही बीट सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर कधीतरी ताटात आपण चटणी पण घेतो. त्याऐवजी इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. तर ही झाली आपली संपूर्ण जेवणाची थाली. या जेवणाच्या थालीची आपल्याला एकच पौष्टिक वडी बनवायची आहे. वडी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये अगोदर सगळी पिठं मिक्स करून घ्यायची. या पिठांऐवजी तुम्ही अजून इतर पिठं सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. पिठामध्ये मी तांदळाचं, ज्वारीचं आणि डाळीचं पीठ घेतलंय. यातच अजून आपण बाजरीचं, नाचणीचं, डाळीमध्ये मुगाच्या डाळीचं पीठ पण घेऊ शकतो. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. एक चमचा लाल तिखट घालायचं, थोडी हळद घालायची, त्यानंतर धणा जिरा पावडर घालायची, गरम मसाला घालायचा, पाव चमचा हिंग पण घाला, जिरं घालायचं, ओवा घालायचा, दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. सगळे मसाले पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालायचे आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. त्यानंतर बारीक केलेले मटारचे दाणे घालायचे, मेथी घालायची, कोथिंबीर घालायची आणि बारीक किसलेला गाजर पण घालायचा. यावरच अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबाने छान चव येते वडीला. आता हे सगळे जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं.
वडीसाठी पीठ भिजवताना ते असं थोडं सैलसरच भिजवायचं. भजीसाठी आपण जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे भिजवायचं. यामध्ये मी एक चमचा तेल घालते. तेलाने वडी छान सॉफ्ट हलकी फुलकी होते. ज्या ताटामध्ये किंवा ज्या ट्रेमध्ये आपण वडी शिजवणार आहोत त्या प्लेटला तेल लावून घ्यायचं. आता यामध्ये तयार केलेलं वडीचं मिश्रण घालायचं. चमच्याने वडीचं मिश्रण प्लेटमध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं. सगळीकडे एकसारखं करून घ्यायचं. आता वरून थोडेसे तीळ घालायचे. वरून थोडेसे तीळ घातले की ते वडीच्या वरून छान दिसतात. वडी फ्राय केल्यानंतर ती अजून छान दिसते. वडी स्टीम करण्यासाठी मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय. पाण्याला उकळी आली की यामध्ये वडीची प्लेट ठेवून वडी स्टीम करून घ्यायची. साधारण वीस ते पंचवीस मिनिटं वडी शिजवून घ्या. बघा, आपली वडी छान स्टीम झाली आहे. एकदा टूथपिकने किंवा सुरीने चेक करून पाहायचं. टूथपिक क्लीन निघाली म्हणजे वडी आतपर्यंत स्टीम झाली आहे. आता वडीची प्लेट काढून हे वडीचं मिश्रण थंड करून घ्यायचं. बघा, वडीचं मिश्रण थोडं थंड झालं की याच्या वड्या कापून घ्यायच्या. याच्या छान वड्या कट होतात. या वड्या तुम्ही अशाच तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये स्टोअर पण करून ठेवू शकता आणि फ्राय करून प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. प्रवासामध्ये कुठे बाहेर जाताना आपण संपूर्ण जेवण बनवून घेऊन जाऊ शकत नाही आणि जेवण बनवायला वेळही लागतो. त्यासाठी मी काय करते, मला कधी सकाळी लवकर बाहेर जायचं असेल तेव्हा मी अशा प्रकारे वड्या आदल्या दिवशी बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर जायचं असेल तेव्हा फटाफट वड्या फ्राय करून डब्यामध्ये भरून घेऊन जाता येतात. आता या वड्या आपण फ्राय करून घेऊ. या वड्या तुम्ही अशाच सुद्धा खाऊ शकता. फ्राय करून खाल्ल्या तर अजून छान लागतात. वडी फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल घालायचं. तेलावर थोडीशी राई घालायची, जिरं घालायचं, थोडा हिंग पण घालायचा आणि चमचाभर तीळ घालायचे. फोडणी पॅनमध्ये सगळीकडे पसरवून घ्यायची. यावर ह्या वड्या छानपैकी फ्राय करून घ्यायच्या. सगळ्या बाजूने मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत सगळ्या बाजूने या पलटून फ्राय करून घ्यायच्या. बघा, आपल्या वड्या मस्त फ्राय झाल्या. या वड्या तुम्ही सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. अशा प्रकारे आपली मस्त पौष्टिक वडी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.